नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आहे गुरुपौर्णिमा. तर आज आपल्यासाठी खास दिवस आहे. तर त्याच्यासाठी सकाळी उठल्यापासूनचा आज मी रुटीन तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर माझं आजचं रुटीन कसं आहे ते. तर आज सकाळी उठल्याबरोबर अगोदर अंगण वगैरे झाडून बाहेरची वगैरे रांगोळी वगैरे पूर्ण माझं झालं होतं. त्याच्यानंतर स सगळं हे करून घरातलं फरशी हे पुसून सगळं आवरून आंघोळ गिंघोळ करून नंतर उंबरठा लेपन केलं, हळदीचं लेपन केलं उंबरठ्यामध्ये आणि उंबरठ्याची पूजा केली. कारण की मी दर पौर्णिमालाच हळदीचं लेपन वगैरे करते. मग पूजा करून घेतली, उंबरठ्याची पूजा केली आणि रांगोळी वगैरे काढून घेतली दरवाजामध्ये पण आणि उंबरठ्याची पूजा केली. पु फूल पुष्प हा पुष्प ते वाहून पूजा करून घेतली, धूपदीप लावून. कसं आपण असं पूजा वगैरे काही असलं ना तर अशी आपण पूजा वगैरे केली ना आपल्याला पण दिवसभर एकदम प्रसन्न वाटतं. आणि घराच्या दरवाजाकडं बघितलं, उंबरठ्याकडं बघितलं तर आपल्या आपल्यालाच बघायला पण असं छान वाटतं. म्हणजे एकदम असं प्रसन्न असं वातावरण होतं घरामध्ये, पूर्ण वातावरण प्रसन्न होतं. आणि सकाळी सकाळी सगळे हे कामं जर आवरले ना आपले, तर लवकर आवरले ना तर म्हणजे आप बाकीचे कामं करायला पण आपल्याला वेळ भेटतो. त्याच्यामुळं सकाळी लवकर उठूनच हे कामं आपल्याला करून घ्यावं लागते. आता माझी उंबरठ्याची पूजा वगैरे झालेली आहे. मी आता ही पूजा करून लगेच म्हणलं आपण देवपूजा करून घेऊया म्हणून लगेच देवपूजा करायला लागले. म्हणलं मग देवपूजा झाली की मग बाकीचे आपल्याला नंतर आवरता येतं. पण मग म्हणलं आज गुरुपौर्णिमा आहे तर आपण पूर्ण देवघर स्वच्छ करून घेऊया. मग सगळंच काढलं त्याच्यामधले आपण म्हणलं वस्त्र वगैरे चेंज करून घेऊया आणि देवघर पण थोडंसं असं साफ करून घेऊया, कारण धूळ हे बसतीच आणि व्हाईट कलरचं देवघर असल्यामुळं त्याच्यावरती धूळ बसली तर ती धूळ लगेच दिसती पण बसलेली, आणि त्याच्यामुळं धूळ वगैरे व्यवस्थित सगळी साफ करून घेतली. पूर्ण देवघरामधलं बाहेर काढून घेतलं. मग नंतर पूजा केली. पूजा केल्यानंतर नैवेद्य ते अर्पण करून लगेच मी आरती करून घेतली. म्हणलं आपण लवकर आरती वगैरे करून घ्यावा. मग घरातलं थोडं आवरलं की मला केंद्रात जायचं होतं, साडेदहाच्याच आरतीला जायचं होतं. तर मग मी केंद्रामध्ये पण गेले साडेदहाच्या आरतीला आणि तिथं खूप म्हणजे आज खूपच गर्दी होती केंद्रामध्ये पण, सगळेच आलेले होते, सगळे स्वामी भक्त गुरुपद घेण्यासाठी आलेले होते. आणि तिथंच असा कार्यक्रम पण होता, संगीताचा पण कार्यक्रम होता, डान्स ते पण कार्यक्रम होता तिथं.
लागो रे मन लागो रे लागो रे मन लागो रे लागो रे माझे गुरुपत्नी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
तर मी थोडा वेळ बसले तिथे, तो कार्यक्रम वगैरे झाला आणि मग देवपूजा बसले आणि देवपूजा वगैरे करून मग घरी आले.
मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
मग घरी आल्यानंतर बाकीचे ब आपले डेली कामं ते आवरले. म्हणलं आता सत्यनारायणाची पूजा करायची आहे, तर मग सत्यनारायणाची पूजाला म्हणलं बसण्याच्या अगोदर प्रसाद बनवून घ्यावा, कारण की मग बसल्यानंतर परत उठून प्रसाद बनवल्यापेक्षा म्हणलं आपण प्रसाद बनवून ठेवू आणि मग प्रसाद बनवल्यानंतरच सत्यनारायणाची पूजा मांडू. त्याच्यासाठी मग मी असं शिऱ्याचा प्रसाद जो आहे तो प्रसाद बनवून घेतला आणि प्रसाद बनवून घेतल्यानंतर सत्यनारायणाची पूजा मांडायला सुरुवात केली. तर मग सत्यनारायणाची पूजा मांडू लागले मी. पाच वाजले होते, मग पाच वाजता सत्यनारायणाची पूजा मांडली. प्रत्येक पौर्णिमेला पण सत्यनारायण करते मी, पण म्हणलं आता हे असं आजची गुरुपौर्णिमा आहे तर मग तुमच्याशी शेअर करावा म्हणून थोडीशी क्लिप मी शेअर केली आहे. याच्यामध्ये पण पूर्ण सविस्तर तुम्हाला काही मी पूजा दाखवलेली नाही याच्यामध्ये, थोडंच म्हणजे जे शक्य होईल तेवढं थोडं थोडं मी दाखवलेलं आहे. पूजेची पण मी अशी मांडणी वगैरे करून घेतली आणि मांडणी करून घेतल्यानंतर पूजा वगैरे करून घेतली, अष्टीगंध वगैरे लावून घेतला आणि कुलदैवतेला, गणपतीला आणि वरुणदेवतेला हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलं आणि पुष्प फुलं पण वाहून घेतले आणि धूपदीप पण हे करून धूपदीप पण ओवाळून घेतलं मी. तुम्हाला शॉर्टकटमध्ये दाखवली मी आता ही पूजा याची आपली सत्यनारायणाची पूजा. तर त्याला प्रसाद पण ठेवून घेतला खडे साखरेचा आणि तुळशीपत्र पण अर्पण केलं, तुळशीपत्र पण ठेवलं त्याच्यावरती. म्हणलं चला आता आपण सत्यनारायणाच्या पोथीला सुरुवात करूया. अशी पूजा वगैरे केली ना तर म्हणजे घरामध्ये असं एकदम वातावरण एकदम असं प्रसन्न वातावरण होऊन जातं. आणि संध्याकाळच्या टायमाला असं चार पाचच्या टायमाला अशी पूजा वगैरे मांडली ना तर एकदम प्रसन्न, म्हणजे आप अशा पूजा वगैरे केली ना तर आपल्या मनाला पण एकदम असं प्रसन्न वाटतं. पूजा गिजा मांडून झाली माझी आणि म्हटलं आता आपण लगेच हे करून घेऊया, पोथी वाचून घेऊया म्हणून पोथी वाचायला सुरुवात केली.
आणि पोथी वाचल्यानंतर म्हटलं मी प्रसाद तर अगोदरच बनवून ठेवलेला होता, तर मग लगेच म्हणलं आपण प्रसाद पण ठेवून घेऊया, म्हणजे देवाला प्रसाद अर्पण केला आणि दर्शन वगैरे घेतलं. मग ते झाल्यानंतर म्हणलं आज आज गुरुपौर्णिमा आहे तर आज आपण स्वामी चरित्र पण वाचूया. तर मग स्वामी चरित्र पण मी वाचून घेतलं.